Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. S for Shraddha या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे सव्वीस ऑक्टोबर आणि आज आहे आमच्या लाडक्या श्रुतिकाचा हॅपी birthday. तर आज आमच्या श्रुतिकाचा birthday आणि आम्ही तो कसा सेलिब्रेट करतोय वगैरे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ हा पूर्ण पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही काय काय मजा केली आहे ती. चला तर मग थोड्या वेळाने पुन्हा भेटूया. Happy birthday to you Shrutika, happy birthday to you Shrutika. टीका लावते तुला.
तर आता इथे काय होत आहे?
आज आहे आमच्या श्रुतिका, लाडक्या श्रुतिकाचा हॅपी birthday. तर तिला मी जरा ओवाळतीये.
इथे श्रुतिका birthday गर्ल आमची रेडी झालेली आहे.
ठीक आहे, आता आता चला, श्रुतिकाला ओवाळून झालेले आहे. आज तिचा birthday, तेरावा birthday. तर सगळ्यांनी या birthday ला cake खायला. आता थोड्या वेळाने आम्ही cake कटिंग करू. त्याच्या आधी तिचं जरा ओवाळणी केली आहे आणि ते आम्ही असं छोटंसं सजवलंय जरा घर.
आज पाऊस पडतोय म्हणून जास्त काय आम्हाला करता नाही आलेलं आहे.
हा, आज फर्स्ट टाइम असं झालं असेल तिच्या जन्मापासून तिच्या birthday ला पाऊस पडतोय, ते, ते पण आणि दिवाळीमध्ये. काय करायचं आता?
दीदीला एक द्यायची, ठीक आहे? दीदीला द्यायची आहे, घे, दीदीला द्यायची. आता नाही, नंतर. आता ना, नंतर नंतर.
श्रुतिकाचे सगळे फ्रेंड आले तिथे birthday ला. आता थोड्या वेळात आम्ही cake कापणार, cake कटिंग होणार आहे. सगळे फ्रेंड शेजारचे आमचे. चॉकलेट. बसव त्याला, बसव बाजूला बसव. हा असं बस, बस बाबू बाजूला. हा असं बसव. Happy birthday, happy birthday,
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shrutika. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
happy birthday dear Shrutika, happy birthday.
Happy birthday to you.
मी तुला भरवणार राजा.
आता ना श्रुतिकाचा फोटो काढावा ना पप्पांबरोबर. श्रुतिकाचे पप्पा आता श्रुतिकाला cake भरवतायत. Happy birthday Shrutika. Cake कसा वाटला? आमच्या श्रुतिकाचा cake इथे आता कटिंग झालेला आहे. आता सगळ्या मुलांना cake देणार खायला. सगळी मुलं वाट बघतायत कधी cake खायला मिळतोय. ए सगळे छोटे मोठे सगळे फ्रेंड आले शेजारचे आणि आता थोड्या वेळात सगळे cake खाणार.
कोण आहे?
दीदी.
असे असे
सोना मोना टोना. हाय.
हे छोटे पाहुणे आलेत आमचे सगळे, सगळे छोटे छोटे फ्रेंड आले श्रुतिकाचे.
ऐकल ऐकल ऐकल.
ए कसं वाटला cake? आवडला?
आवडला.
आवडला ना? अरे वा, हे सगळे नवीन नवीन फ्रेंड आले सगळे श्रुतिकाचे. हे श्रुतिकाचे आजोबा आले तर birthday ला श्रुतिकाच्या आणि त्यांनी स्पेशल गिफ्ट आणलं श्रुतिकासाठी. श्रुतिकाचा फर्स्ट मोबाईल विथ तिच्या फोटो बरोबर, तिच्या फोटो बरोबर आलेत.
अरे वा, फोन. हो हो. ते मामी, आजी
आणि माझी श्रुतिकाची मामी आली आहे, आजी आली आहे, सगळे आले आज birthday ला, स्पेशल गिफ्ट घेऊन आलेत. हा तिचा मा
आणि हा
छोटा दादा.
मानलेला भाऊ, मानलेला भाऊ तो पण आलाय.
स्पेशल भाऊ.
तर मग श्रुतिका कसं वाटलं स्पेशल birthday?
तिचा धसका लागला. हो,
सरप्राईज, सरप्राईज कसं वाटलं?
सरप्राईज झाला.
अनस्पीकेबल, अनस्पीकेबल.
सरप्राईज. हा हा
हा, हो, हो.
असं बोलतेच ना असं.
मस्त इम्पॉर्टंट.
हे श्रुतिकाच्या पप्पांनी श्रुतिकासाठी आणलेलं गिफ्ट.
अरे यार, यांचा पण फराळ राहिला. तुम्ही एवढा.
मग त्या मोबाईल मध्ये काय आपल्याला सिम टाकायला लागेल आमच्या आईचं.
हो हो
आमचं काढून द्यायचंय.
आठवण करा ते काढायला, नाहीतर बसले.
पाठी पाठी.
दाखवतो मोबाईल दाखवतो. आजोबांनी मोबाईल दिला श्रुतिकाला. इथे आता आम्ही जेवणासाठी चिकन बिर्याणी मागवलेली आहे, ऑर्डर केली आहे. आणि आजचा आमचा स्पेशल मेनू आहे जेवायसाठी चिकन बिर्याणी आणि रायता.
हे आहेत आमच्या श्रुतिकाला मिळालेले गिफ्ट, birthday गिफ्ट.
आधी आपल्याला स्टार्ट करायला लागेल.
हे कोणी दिलं श्रुतिका शूज?
हे पप्पांनी, मम्मीनी, आजोबांनी,
वा, फोन.
हे माझ्या फ्रेंड पलकनी,
हम्म, हे सगळे मिक्स.
हे चॉकलेट्स, हे माऊनी, शिव आणि आजी मामी.
हे आजोबा.
सगळ्या फ्रेंड्सनी आणि रिलेटिव्हचे ते गिफ्ट ठेवले श्रुतिकाच्या birthday चे गिफ्ट तिला मिळाले सगळ्यांकडून. कसं वाटलं श्रुतिका आज birthday सेलिब्रेट झालाय तो?
खूप मस्त, खूप मजा आली,
आणि बाकी कसा झालाय सेलिब्रेट?
खूप मजा आली.
आणि पाऊस, birthday आणि पाऊस एकत्र.
पाऊस.
तर आज आमच्या श्रुतिकाचा birthday मस्तपैकी सेलिब्रेट केला आम्ही. सगळे इथे गिफ्ट मिळाले तिला, तिच्या फ्रेंड्स कडून, नातेवाईकांकडून, सगळ्यांकडून गिफ्ट मिळाले. मग कसं वाटतं श्रुतिका, आज कसं झालंय?
खूप मस्त, खूप मजा.
मग आवडलं आज सगळं? सगळे नातेवाईक वगैरे आलेले आमचे, शेजारी पाजारी सगळ्यांबरोबर आम्ही एन्जॉय केला. श्रुतिकाचे फ्रेंड्स होते, cake वगैरे कटिंग केलाय, dinner पार्टी झाली आहे. खरंच खूप छान वाटलं आज सगळेजण आले ते.
बिर्याणीवर ताव मारलेला आहे.
<laughs> चिकन बिर्याणी आज संडे असल्या कारणाने चिकन बिर्याणी मागवलेली होती आम्ही, ऑर्डर केलेली. तर सगळ्यांनी मस्तपैकी ताव मारलाय, पोटभर जेवण वगैरे झालंय आणि आम्ही ते सगळे ते गिफ्ट वगैरे बघत बसलोय, सगळे चेक करत होतो काय श्रुतिका बघत होती काय काय कसे आलेत ते.
मांडलेले.
तर आज असं मस्तपैकी सेलिब्रेट केलं आम्ही सगळ्यांनी व्हिडिओ सॉरी birthday सेलिब्रेट केलाय. तर मग तुम्हाला कसा वाटला यांचं छोटंसं celebration birthday चं आम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया. Bye bye, take care.